Subject English. Standard fifth. Unit four. How creatures move. How creatures move. The lion walks on padded paws. Singh pad असलेल्या पंजावर चालतो. The squirrel leaps from limb to limb. खारुताई ह्या बाजूवरून त्या बाजूवर उड्या मारते. While flies can crawl straight up a wall. जेव्हा माशी सरळ भिंतींवर रेंगाळू शकतात. And seals can dive and swim. आणि सील डुंबू शकतात आणि पोहूही शकतात. The worm he wriggles all around. अळी आपल्या भोवती गुंडाळी करतो. The monkey swings by his tail. माकडे त्याच्या शेपटीने झोके घेतात. And birds may hop upon the ground. आणि पक्षी जमिनीवर उड्या मारत मारत चालतात. Or spread their wings and sail. किंवा त्यांचे पंख पसरवतात आणि निघून जातात. But boys and girls have much more fun. पण लहान मुले आणि मुली खूपच जास्त मजा करतात.
They leap and dance and walk and run. ते उड्या मारतात आणि नाचतात आणि चालतात आणि धावतात सुद्धा. In this poem, we have seen how creatures move. या कवितेमध्ये आपण सजीव प्राणी कसे हालचाल करतात हे पाहिले आणि त्या सजीव प्राण्यांपैकी lion, squirrel, flies, seals, worms, monkeys, birds या सगळ्यांची तुलना ही बॉईज अँड गर्ल्स यांच्याबरोबर केलेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर मग विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आवडली का नाही ही कविता?